तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी वांग्याची भाजी दाखवणार आहे. तर ही मी गावच्या पद्धतीने बनवणार आहे, खूप साध्या सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी इथे हे वांगे घेतले आहे, तुम्ही बघू शकता. तर हे वांगे छोटे छोटे असे कट करून घेणार आहे. तर खूप पटकन बनते, खूप साध्या सोप्या पद्धतीने बनते ही रेसिपी. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. तर वेळ न घालवता आपण ही रेसिपी करायला घेऊया. तर त्यासाठी साहित्य बघूया. इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूणच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर, थोडंसं जिरं, हे थोडंसं पाणी टाकून मी याचं वाटण करून घेणार आहे. जास्त पाणी नाही टाकणार, थोडंसं. आणि टॅमॅटो लागेल. नंतर मी मुलांना खाण्यासाठी हे 2 बटाटे टाकून घेणार आहे. मुलं वांगी कमी खातात ना, मोठ्यांना तर आवडते. तर आपण लगेचच वाटण करून घेत आहे. तर तयार झालं आहे. आता वांगी कापून घेणार आहोत. तर हे बघा, तर आपण वांगे कट करून घेणार आहोत. तर हे थोडंसं डेट मी काढून घेत आहे या पद्धतीने. याचे काटे जे असतात ते काढून घेतले मी. असे दोन मध्ये काप करून घ्यायचे आणि बघायचे खराब तर नाही ना. आणि तुम्हाला ज्या साईजमध्ये कापता येईल त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता. तर मी या पद्धतीने कट करून घेतले. तर ह्याच पद्धतीने मी बाकीची ही वांगे कट करून घेत आहे. तर बघू शकता मी हे सगळे वांगे मी असे कट करून पाण्यामध्ये टाकून घेत आहे. थोडं मीठ टाकत आहे पाण्यामध्ये, चिमूटभरच पाणी टाकत आहे, मीठ टाकत आहे पाण्यात, जेणेकरून ही वांगी काळी नको पडायला. आणि इथे मी हे 2 बटाटे सुद्धा कट करून घेतले आहे मुलांना खाण्यासाठी. तर कढई तापवायला ठेवली आहे. पुढची प्रोसिजर आपण करणार आहोत. तर गरजेनुसार तेल टाकून घेणार आहोत.
आणि याला छान गरम करून तेल तापत आहे. आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडत आहे. आपण हा कढीपत्ता टाकून घेणार आहोत. थोडीशी हिंग आणि हे वाटण आपण केलेलं हे सुद्धा टाकून घेत आहे मी. आणि याला छान आपण परतून घेऊया आणि फ्राय करून घेऊया. थोडीशी हळद सुद्धा टाकून घेत आहे मी. हळदीमुळे खूप छान कलर येईल भाजीला. खूप मस्त लागते ही भाजी, एक वेगळीच चव येते. चपाती भाकरी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. तर हे बटाटे मी अगोदर थोडे फ्राय करून घेत आहे, कारण वांगी पटकन शिजतात, बटाट्याला वेळ लागू शकतो. त्यासाठी मी थोडंसं याला फ्राय करून घेत आहे. तर बटाटे फ्राय होत आले आहे. तर आपण याच्यामध्ये आणखी ही जे कट केलेले वांगी होती ती टाकून घेत आहोत सर्व. ही पण आपण परतून घेऊया. हा टोमॅटो सुद्धा मी लगेच टाकून घेत आहे, तो सुद्धा तेलामध्ये फ्राय होईल. सर्व आपण एकजीव करून घेऊया. गरजेनुसार मीठ टाकून घेत आहे मी आत्ताच, जेणेकरून भाजीला छान मीठ लागेल. आणि वाफेवरच आपण ही भाजी बनवणार आहोत. अधूनमधून थोडंसं पाणी लागेल. एक वाफ अगोदर मी काढून घेत आहे. आपण झाकण काढून एकदा परतून घेऊया आणि एक थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. हे मसाल्याचंच पाणी मी टाकून घेत आहे. परत झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ काढूया. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी भाजी झाली आहे, शिजली सुद्धा आहे. हे बघा, अजून जास्त नको शिजवायला. तुम्ही शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता किंवा अशीही खाऊ शकता. तर तुम्हाला ही वांग्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असे छान छान रेसिपी घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
गुलाबी गुलाबी गाल.